दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील वडखळ पोलीस ठाणे हद्दीत दिनांक नऊ फेब्रुवारीच्या मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास वाशी गावात सशस्त्र दरोडा पडला. वाशीतील घर क्रमांक ए सिक्स्टी टू जगदंबावाडी या घरात कोणीही नसताना अज्ञात चोरट्यांनी डाका टाकला. बंद घराच्या समोरील दरवाजा चोरट्याने शस्त्रांच्या सहाय्याने उघडून आतमध्ये प्रवेश केला. त्यानंतर घरातील बंद कपाटाचं लॉक तोडून एकूण एक लाख चौतीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी करून पोबारा केला. हा चोरटा तिथेच असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. याबाबत वडखळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव करतायत. या घटनेमुळे वाशी परिसरात चोरट्यांची भीती निर्माण झाली असून या चोरट्याला लवकरात लवकर जेलबंद करण्याची मागणी होत आहे. lokshakti live साठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.